आज विरोधी पक्ष नेत्यांनी कायदा सुव्यवस्था त्याचं बिघडलेले म्हणजे वाजलेले बुधारी वाढले संघटारी महिला अत्याचार अल्पत मुली ते सुट्ट सुटत नाहीत पुण्यासारख्या सुस्कृत जिल्ह्यात सुद्धा योग्य गँगवार होत आहेत कोयतावर होतात गाड्याची मूर्ती होते पाच दहा जण जमून एखाद्या व्यक्तीला हात मोड पाय मोडतात म्हणजे विद्याचे माहेर आम्ही ज्या पुण्याला होतो त्याची व्यवस्था का झाली कोणी केली हे सुद्धा बघायला वेळाले पुणे जिल्ह्याचं अगदी चांगलं विद्याचे माहेर होतं पण तिथं पंचवीस टक्के शाळेतल्या मुलांना काही येत नाही ही आणली का आणली ही बघायची वेळ आलेली आहे या सगळ्याच्या मुळाशी कुणी काही बघितलेलं नाही या सगळ्यांच्या मुळाशी एकच आहे की आपल्या राज्यात ए म्हणजे पन्नास टक्के पदे रिक्त औषधं औषध तपासणीची पन्नास टक्के मतं रिक्त आहेत मेगा भरती म्हणून सात दहा चोवीसला घोषणा केली कर्मचारी के वाढविण्याची घटले पुढे पंचवीस हजार कर्मचारी निवृत्त होतील आणि पुन्हा दोन लाख कर्मचारी निवृत्त होतील कृषी पदवीच्या सत्तर टक्के सत्तावीस टक्के जागा रिक्त आहेत कृषी विभागात दहा हजार जागा रिक्त आहेत नोकरी नाही म्हणून बी एस सी कृषी जागा मोकळ्या आहेत कॉलेजला मुलंच येण्यात आलेत सांगली जिल्ह्यात तीनशे शाळा यांना शिक्षकच आहेत सांगली जिल्ह्यात चांगल्या जिल्ह्यासोबत तीनशे शाळा शिक्षक राहील वैद्यकीय महाविद्यालयात रुग्णामध्ये सहा हजार आठशे तीस पदाची मंजुरी पण का कंत्राटीवरती म्हणजे कायम असं नाही कंत्राटीवरती राज्यात शिक्षकांची हजार हजार पदे रिक्त आहेत भरती लांबणीवर राज्यातील व एम पी एस सी ते पंचवीस हजार तरुण तरून, तरुणी नियुक्तीसाठी वाट बघत बसलेत वैद्यकीय शिक्षण संचालकाची वाट बघत असते वैद्यकीय महाविद्यालय प्राध्यापक पंचवीस टक्के जागा रिक्त आहेत प्राध्यापकांच्या पंचवीस टक्के जागा रिक्तच आहेत एकूण वैद्यकीय आठशे जागा वाढत पण अध्यापक नाहीत रेव्हेन्यू जागा नाही तलाठी नाहीत गावात तलाठी नाहीत म्हणजे प्रांत नाही तहसीलदार नाहीत आणि शेतीचं तर वाईट अवस्था आहे शेतीच नाही माणसंच नाही शेतीला शेती ना कोण जमा बघायला येत नाही आणि अशा अवस्थेत आई इतकी अनासा का वाढली इतकी अनस्था वाढली याचं एकच कारण की मुलांना काम नाही मुलांची ती चा पस्तीस वर्ष चाळीस वर्ष झाली त्यांची लग्न होत नाही त्यांना मग ते असंतुष्ट आहे तो मग काय वाटलं ते उठतोय काय वाटतं ते करतो आहे आणि हे जा थांबवायचं झालं असेल थांबवायचं असेल तर त्याच्या ज्या जागा आहेत लाखो जागा आज मोकळ्या आहेत राज्यात एकही ठिकाण नाही एकही जिल्हा नाही आणि एकही विभाग असा नाही की ते पाहिजे ते जवळ पत्र आहेत आणि पाहिजे थोडी पण घेतली गेली अशा अवस्थेत ही सगळ्या अनास्था वाढली ती ह्यामुळे गुन्हेगार वाढली ती ह्यामुळे आणि शाळा आणि कॉलेज आणि समाजाविषयी अनास्था वाढायला ह्यामुळे तेव्हा माझी विनंती आहे की हे सगळं थांबायचं असेल तर प्रत्येक प्रत्येक विभागात प्रत्येक ऑफिसमध्ये ज्या जागा मोकळ्या त्या घ्याव्यात आणि त्या जे ह्या रिटायर माणसं न घेता आता ताजी माणसं आहेत बी एड झाले डी एड झाले एम एड झाले सगळे झाले त्यातली माणसं घ्या त्याला काय पेमेंट द्यायची द्या पण त्यानं घ्या त्यांना कामाला लावा त्यांना मुलं जमवा आणि शिकवायला लावा असं झालं तर त्यांनाही काम लागेल त्याच्या हाताला काम लागेल आणि हे गँग वॉर होते अमकं होते तमकं होते हे सगळं थांबेल हे थांबण्यासाठी त्याच्या या हक्काच्या जागा ते शिकलेत जागे डी एड झाले बी एड झालेत आणि एम पी एस सी झालेत अशा ना सुद्धा तुम्ही जागा देऊ शकत नाही त्यामुळे हे सगळं वाढायला लागले हे सगळं थांबण्या थांबण्यासाठी त्याचे हक्क आहेत ते शिकलेत त्यांनी आज जागा मागतायत म्हणजे पादळ मागतायत पद तुम्ही देऊ शकेल त्यांनी पदव्या घेतलेत पण पद देऊ शकत नाही त्यामुळे हे सगळं अनास्था वाटेल शेतीचं इतकी वाईट अवस्था झालेली आहे शेतीत माणसंच नाहीत शेतकरी मुलं शेतीत येऊ शकत नाहीत का त्याने पिढ्यान पिढ्याचं दैनिक आपल्या कुटुंबाचं बघितलेलं आहे ते थांबण्यासाठी त्याला एकच पाहिजे की शेतीला चांगली अवस्था आणली पाहिजे कुणी आणायची शास्त्रच आणली पाहिजे त्याला दरदाम पाहिजे शेतमालाला चांगला योग्य भाव पाहिजे आणि त्याला बाकीचं सन्मान मिळालं पाहिजे त्या सन्मान मिळत नाही शेतकरी हे मुलाचं लग्नच होत नाहीत म्हणजे त्याला कुठलाही सन्मान होत नाही तेव्हा शेतीत तो, तो जायला उत्सुक नाही तेव्हा माझी विनंती आहे शासनाला की त्यांचे प्रत्येक ऑफिसात जेवढ्या जागा आहेत जेवढ्या जागा आवश्यक आहे तेवढ्या सगळ्या जागा घ्यायलात आणि ही जी हिंडतात मुलं हिंडतात अनाथा वाढली आहे आणि ही वाढलेलं आहे एकूण ते थांबण्यासाठी त्यांचे हक्क त्यांना द्यावेत कायदा सुव्यवस्था सा ठेवण्यासाठी हे सगळं केलंच पाहिजे केलं हे थांबेल असं मला वाटतंय आणि आज दरेकर साहेबांनी एक चांगलं हे दिलं आहे त्याचं सगळ्यांनी कौतुक केलं माझी विनंती अशी आहे त्यांनी क केलं उच्च वर्गासाठी केलं आज केलं ते मध्यमवर्गासाठी केलं पण सामान्य माणसासाठी काय सामान तुम्ही आणलं सगळं केलं अगदी सगळ्या बुलेट ट्रेन आणल्या मेट्रो आणली मेट्रो मागच्या आठवड्या महिन्याचं दो दोन हजार दो कोटी रुपये आणलं पण जे मेट्रोनं ज्या जागा ज्या हायवे झाले ज्याच्या जमिनी गेल्या त्यांना काय त्यांना तुम्ही रस्त्या सोडू देत नाही म्हणजे शिवसेव महा चव्हाण महाराजराव म्हणजे त्याला बादशा नाही सायकल नाही मोटरसायकल नाही बैलगाडी नाही आणि तो स्वतः नाही असे बंद ना गाठलेली बोर्ड लावले म्हणजे त्यांचं गेलं त्यांच्या जमिनी गेल्या त्यांना फक्त तुम्ही जिऊन देत नाही गाड्या त्या रोड चालवून देत नाही असं होता कामाने त्यामुळं त्यांची दरी वाटते एकमेकाविषयी अनस्था वाढते आणि माझी एकच विषय विनंती आहे हे जर सगळं केलं त्यांचे हक्क आहे ते दिलं ज्या ज्या अपेक्षा जागा मोकळेल त्या जागा सगळी माणसं सगळी मुलं सगळे पदवीस नेमले तर हे सगळं थांबेल हे थांबण्यासाठी माझी विनंती शासनाने एक केलं पाहिजे आणि हे सगळं थांबवलं थांबवं अशी विनंती धन्यवाद